यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Maharashtra स्वाभिमान पक्षाचे लोकसभा निवडणुकीचे उमेदवार निलेश राणे यांना गावडा तथा गावडे समाज जाहीर पाठिंबा देत आहे. समाजाच्या हितासाठी स्वाभिमान पक्षाच्या झेंड्याखाली एकत्र येण्याचे आवाहन मुंबई उत्तर पश्चिम जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा गावडा गावडे समाज उत्कर्ष संस्थेचे अध्यक्ष मोहन लोकेगावकर यांनी देवगड येथे केले. देवगड येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
अरविंद सावंत, अजय चौधरी या लोकांनी देखील आम्हीच सहकार्य केलं, पण त्यांनीही आमच्या समाजासाठी कुठे कोणताही विषय मांडला नाही. आमचं गावडा गावडे उत्कर्ष मंडळ डॉक्टर शिरोडकर हायस्कूलमध्ये आहे. आमचं म्हणणं असं आहे की कोकणातील भूमिपुत्र म्हणून गावडा समाजाला ओळखणारे नारायण राणे साहेब आहेत आणि सर्व गावडा समाजाने एकत्र येऊन महाराष्ट्र स्वाभिमान पक्षात मदत करावी आणि त्यांना निवडून ह्यासाठी द्यावं की आमची मागणी अशी आहे स्वाभिमान पक्षाकडे की यापुढे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आमचा कोकणातून आणि मुंबईतून एक एक प्रतिनिधी असावा, जो आमच्या समाजाला पुढे नेण्यासाठी सहकार्य करेल आणि आमच्या अडीअडचणी समस्या विधानसभेपर्यंत घेऊन जाईल, अशी आमची मोठी मागणी आहे. आणि तसा शब्द राणे साहेबांनी मला दिलेला आहे की कोकणातून तुमच्या मेजॉरिटीने जे सांगतील, मेजॉरिटी सांगेल, मेजॉरिटी जे आपले सांगेल की या ठिकाणी हा प्रतिनिधी आमचा घ्या आणि त्याला तुम्ही आमदारकीला तिकीट द्या आणि तो प्रतिनिधी आम्ही निवडून देऊ. त्याबरोबर आमच्या समाजाला एक मदत म्हणून एखादं त्यांच्या निधीतून एखादं समाज कार्यालय द्यावं, अशी मागणी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या संस्थापकांनी मान्य केली आहे. म्हणून माझी जाहीर पणे समाजाला विनंती करण्यात आलेली आहे की या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्र गावडा समाजाचे अध्यक्ष मोहन लोकेगावकर यांचा जाहीर पाठिंबा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला आहे आणि या माध्यमातून आमच्या संपूर्ण समाजातील सर्वांनी, मग ते कोणत्याही राजकीय पक्षात असो, आमची एकजूट एक ताकद आणि समाजाच्या एकजुटीला सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती केलेली आहे. म्हणजे आता समजा साहेबांनी उद्या आम्हाला अधिकार दिले तर याच देवगडमध्ये किंवा याच सिंधुदुर्गामध्ये आम्ही एकत्र सगळे गावडा समाजाचे लोक एकत्र येऊ आणि सर्व मिळून प्रतिनिधी निवडू. लोकेगावकर प्रतिनिधी निवडणार नाही, मी निवडणार नाही, मी ती रचना करीन की अशा प्रकारे बहुमत, जसं आपण महापालिकेत एखादा नगरसेवकाचा महापौर निवडतो त्याप्रमाणे एक ठराव मतात टाकला जाईल समाजाच्या वतीने आणि त्याप्रमाणे त्या समाजाचा प्रतिनिधी हा त्या समाजाच्या अडीअडचणी राज्य शासनाकडे ठेवण्यासाठी सहकार्य करेल. कारण मी जेव्हा आरक्षण मिळवलेलं होतं त्यावेळेला मी एक सराफ आयोगाला एक अशी वेगळी अट घातली होती की आमच्या जातीच्या दाखल्यावर मराठा लिहिलेला असल्यामुळे आमचा जातीचा दाखला उपयोगी येत नाही आहे, म्हणून आम्हाला आमच्या पूर्वजांचे सातबारे, जे जमिनीचे सातबारे आहेत त्याच्यावर आमच्या वडिलांची आजोबांची जी नावं आहेत ते डायरेक्ट गावडा शब्द आहे, लोके पण नाही आहे. जो कोणी नाव असेल त्याच्या वडिलांचं नाव आणि गावडा असं परस्पर लिहिलेलं आहे, त्यांना सगळ्यांना आम्हाला आरक्षण त्यात समाविष्ट करण्यात यावं आणि आमचा तो डॉक्युमेंट गृहीत धरला जावा. म्हणून आमच्या समाजाच्या वतीने मी गावडा गावडे समाजाचा अध्यक्ष घोषित करतो, जाहीर करतो की सर्वांनी मिळून एकजुटीने महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेशजी राणे यांचा 4 क्रमांकाचं बटन दाबून फ्रीज या निशाणीला भरघोस मतदान करून विजयी करून पाठिंबा द्यायचा आहे आणि त्यांना निवडून आणायचं आहे, हीच विनंती सर्वांसमोर मी करत आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.कॉमवर.